तर नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बँक निफ्टीबद्दल जे आहे नेक्स्ट ट्रेडिंग सेशनसाठी काय तिथे हालचाल होऊ शकते त्याबद्दल आपण इथे या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर तुम्ही या व्हिडिओला पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. सगळ्यात महत्त्वाचं इथे EMA exponential moving average 200 आणि एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज 20 दिवसांचं इथं लावलेलं आहे. जर याला तुम्ही व्यवस्थितरित्या जर ऑब्झर्व करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात येऊन जाईल, लास्ट 2 ते 3 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी मार्केटने ह्या झोनच्या आसपास जो आहे तो आपल्याला सपोर्ट करताना इकडे दिसलेला आहे आणि ह्या सपोर्टच्या बेसिसवरती एक चांगला बाउन्स जनरेट झालेला आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ऑलरेडी किंमत जी आहे 20 EMAच्या वरती, 20 एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती इकडे आपल्याला जाताना दिसत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो की एक पॅरामीटर आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे आणि तो पॅरामीटर म्हणजे की इथे ताकदवान कोण आहे. जर तुम्ही इथं बघितलं तर लास्ट टाईम मार्केटने ज्यावेळेस ह्या 52,800च्या आसपास क्लोजिंग दिली होती, next day subsequent gap down झालं आणि तेव्हापासून हा एक गॅप जो आहे तो आपल्याला क्रिएट होताना दिसला आणि त्या गॅपच्या आसपास ऑलमोस्ट इथे पहिल्या वेळेस, इथे दुसऱ्या वेळेस, इथे जे आहे तिसऱ्या वेळेस आणि आज चौथ्या वेळेस त्या झोनच्या आसपास जी किंमत रिजेक्ट होताना दिसली. परंतु जे काय अटेम्प्ट जो आहे हा फॉलो थ्रू त्या पर्टिक्युलर डेच्या कॅन्डलच्या खाली आपल्याला स्ट्रॉंगर होताना दिसला आणि आता उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा राहणार आहे आणि त्यामध्ये हा पर्टिक्युलर डेचा लो अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे. जर सकाळी तिथे जर ट्रॅप जर होत असेल, बेरिश ट्रॅप, एक मोठी रेड कॅन्डल केल्यानंतर एक जर कमबॅकवाली जर कॅन्डल होत असेल तर त्या केसमध्ये प्रोबेबली ही गॅप फिलिंगची ॲक्टिव्हिटी जी आहे ती बुधवार मंथली एक्सपायरीसाठी बँक निफ्टीच्या काउंटरमध्ये आपल्याला होताना दिसू शकते आणि ह्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आजच्या दिवसाचं जर आपण इथे ओव्हरऑल स्ट्रक्चर जर बघितलं तर आज जवळजवळ कालच्या क्लोजिंगपेक्षा फक्त 16 पॉईंटनी जे बँक निफ्टी क्लोजिंग झालेली आहे. बँक निफ्टीची क्लोजिंग 52,191च्या आसपास आहे. तर उद्यासाठी प्रोबेबिलिटी काय होऊ शकते, चला तर मग बघूयात 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये. जर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये आपण जर गेलो तर त्यामध्ये आपल्याला इथे लक्षात येऊन जाईल की दिवसाचं जे स्ट्रक्चर जे बनलेलं आहे ते ऑलमोस्ट सपोर्ट झोन जो आहे याच्या आसपास आहे, म्हणजे 52,000च्या आसपास एक चांगल्या पद्धतीची पुट रायटिंग जी ती आपल्याला होताना दिसते. आणि ह्या दिवसाचा जर आपण लो जर बघितला तो 51,800च्या आसपास आपल्याला बांधताना तिथं दिसलेला आहे. आजच्या दिवसाचा हाय जो आहे तो एक्झॅक्टली त्या गॅप झोनच्या आसपास म्हणजे 52,555च्या आसपास बांधताना आपल्याला दिसलेला आहे. उद्या जर मार्केट फ्लॅट ओपन करून इकडे जर फॉल जर झाला तर ह्या केसच्या आसपास, जसं की इथे हा जो बायर आहे, बुल जो आहे तो बाईंगसाठी आला होता आणि सिमिलरली जर त्याच्या खालीसुद्धा डिस्काउंटेड जर झाला तर त्या केसमध्ये 52,800च्या आसपास जो आहे फर्स्ट आणि स्ट्रॉंगर बायर जो आहे तो आपल्याला होताना दिसू शकतो. आणि त्या खालोखाल आपल्याला हे पण लक्ष द्यायचं आहे की 200 EMAची लाईनसुद्धा तिथं आपल्याला पेंडिंग होताना तिथं दिसत आहे. ह्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. जर उद्याच्या सकाळच्या सत्रामध्ये, सकाळच्या सेशनमध्ये 15 मिनिटच्या टाईम फ्रेमच्या हिशोबाने जर जनरली एक मोठी रेड कॅन्डल जर आपल्याला इथे जर जनरली तयार होताना दिसले तर त्यामध्ये ट्रॅप होण्याचे चान्सेस जे ते सगळ्यात जास्त राहतील. कारण जनरली प्रत्येक दिवशी जे आयडेंटिकल प्राईस ॲक्शन तीच सारखी सारखी प्राईस ॲक्शन होत नाही. कारण इथे जर तुम्ही बघितले तर फर्स्ट कॅन्डल एक मोठी होती आणि नेक्स्ट जो आहे तो फॉलो थ्रू आपल्याला त्या कॅन्डलच्या लोच्या खाली होताना दिसला. तर उद्या मला असं वाटतंय एक रेड कॅन्डल केल्यानंतर इकडे जर अशा पद्धतीचे एक बाईंगचा हॅमर किंबहुना इक्वलवाली कॅन्डल जी होण्याची शक्यता, चान्सेस जे ते सगळ्यात जास्त राहतील. आणि हा जर ट्रॅप जर झाला, म्हणजे इथे ह्या लोला जर पुट ट्रॅप जर इकडे जर झाला तर ॲटोमॅटिकली जी मूव असेल ना मित्रांनो ती एकदम फास्ट रेट राहील. आणि त्या केसमध्ये जो फास्ट रेटचं जर मूव जर झाली तर त्या केसमध्ये जो टार्गेट अचीववाला झोन असू शकतो तो 52,555पासून 52,800वाला झोन तिथं आपल्याला बनताना दिसू शकतो. ही गोष्ट लक्षात राहून द्या. पण त्यामध्ये ही कॅन्डल तिथे होणं गरजेचं आहे. असं नाही आहे की ॲटोमॅटिकली असं म्हटलं गेलं आणि त्याच दिशेमध्ये त्याच डिरेक्शनमध्ये गोष्ट होतील. त्या खालोखाल आपण जर बघितलं तर मार्केटसाठी सपोर्ट जो आहे तो 51,800च्या आसपास आहे की जिकडे मार्केटला एक चांगल्या पद्धतीचा बाउन्स जो आहे तो क्रिएट होताना आपल्याला तो दिसलेला आहे. म्हणून याच्या आसपास म्हणजे 52,555च्या आसपास भलेही आज सेलर्स सेलिंग वाल करण्यासाठी आलेले आहेत, उद्या त्याच झोनच्या आसपास जर मार्केट जनरली जर क्रिएट होत ओपन होत असेल तर ॲटोमॅटिकली तिथे एक बिग बार कॅन्डल आज झाली म्हणून त्यात सेम त्याचं रिपिटेशन होईल असं पण नाही आहे. इथे बाईंगचे इंटरेस्ट, बाईंगची ऑपॉर्च्युनिटी जी इथे क्रिएट होताना दिसू शकते, सब्जेक्टेड टू तुमच्याकडे संयम आणि पेशन्स कशा पद्धतीने आहे त्यावरती सगळ्या गोष्टी तिथे अवलंबून असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा जो व्हिडिओ बनवला गेला आहे हा फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. याच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं ट्रेडिंग ॲडवाईस किंवा ट्रेडिंग रिकमेंडेशन जे ते दिले गेलेले नाही आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. धन्यवाद.